प्रिय मित्रांनो, फ्रान्सच्या ला रॉशेल ह्या ठिकाणी एक ऐतिहासिक घटना घडली आणि ते सुद्धा एका लहान बाळाच्या जीवनामध्ये. आणि त्या बाळाचं नाव होतं बट्रँड आणि त्याच्या आईचं नाव विशेषतः सौ जेहान लेकॉक हे तिचं नाव होतं आणि विशेषतः तिला हा मुलगा होता. पण एक दिवस हाच मुलगा एका वरच्या उंचीवरून तो खाली पडला आणि त्याचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये तो लुळा पांगळा पडला आणि विशेषतः त्याचा आवाज गेला, त्यामुळे तो मुका झाला. आणि प्रिय मित्रांनो, त्याला त्या दिवसापासून खाटेमध्ये राहावे लागले. परंतु हा मुलगा विचाराने मात्र हुशार होता आणि तो देखील परमेश्वराची प्रार्थना करी आणि एकाग्र मनाने ती प्रार्थना करी. आणि प्रिय मित्रांनो, त्यानंतर आपल्याला दिसून येते की 1049 साली त्या ठिकाणी एक बसिलिका बांधण्यात आलेली होती आणि तशाच प्रकारचं एक नवीन चर्च काही वर्षानंतर बांधलं. परंतु 1257 साली त्या रॉशेल ह्या ठिकाणच्या कार्डिनलने त्या ठिकाणी रोममध्ये जाऊन किंवा जेरुसलेममध्ये जाऊन त्या ठिकाणी येशूचे जे रक्ताचे दोन थेंब होते ते आणले होते आणि ते त्यांनी ह्या आपल्या बसिलिका मंदिरामध्ये ठेवण्याचा त्याने विचार केला होता. आणि त्याच वेळेला माझ्या प्रिय मित्रांनो, हा जो बट्रँड होता, हा बट्रँड त्यावेळेला तो 7 वर्षाचा झाला होता. आणि 7 वर्षाचा झाल्यानंतर जेव्हा ख्रिस्त सभेमध्ये पहिलं ख्रिस्त शरीर साक्रामेंत दिलं जातं आणि सगळ्या मुलांची तयारी झाली, आता सगळ्या मुलांना मिळणार आणि हा देखील त्याच वयाचा होता, म्हणून ह्याला वाटू लागलं की मला देखील ख्रिस्त शरीर साक्रामेंत पाहिजे. आणि प्रिय मित्रांनो, त्याने त्याच्या आईला सांगितलं आणि आईला सांगितलं की मला ह्यातून तू मदत कर आणि मला कोणत्याही परिस्थितीमध्ये ते मिळावं म्हणून तू सहाय्य कर. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, ह्यावरून आपल्याला दिसून येतं की परमेश्वराने त्या ठिकाणी त्या व्यक्तीला म्हणजे त्या मुलाला कम्युनियन देण्याचं ठरवलेलं होतं. ह्या ठिकाणी माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला दिसून येईल की त्याची जी इच्छा होती त्याने आईला सांगितलं आणि आईला सुद्धा वाटलं माझ्या मुलाला कम्युनियन मिळावं तर. आणि त्यावेळेला तिने जाऊन धर्मगुरूंना सांगितलं. आता धर्मगुरूची तशी इच्छा नव्हती, कारण हा मुलगा हा अपंग आहे, तो बोलू शकत नाही, तो पवित्र प्रायश्चित्त साक्रमेंट घेऊ शकत नाही, त्याला आपण कम्युनियन कसं देणार आणि पुढे देखील तो कधीच पवित्र प्रायश्चित साक्रमेंट घेणार नाही. या अनुषंगाने त्याने नाकारलं. आणि नंतर ती बाई परत परत फादराकडे जात होती, म्हणून त्याने विचार केला, ठीक आहे, आपण विचार करूया, देवाची काय इच्छा असेल ते आपल्यालाही ठाऊक नाही. आणि म्हणून त्याला सांगितलं, ठीक आहे, तुम्ही या. आणि ज्या दिवशी जाणार त्या दिवशी हा मुलगा लवकर उठला, त्याने देवाची प्रार्थना केली, देवाला सांगितलं, खरोखर देवा, आज तू माझ्या अंतःकरणात येणार आहे, म्हणून मी आज आनंदित आहे, मला तू स्पर्श कर. आणि प्रिय मित्रांनो, त्या दिवशी त्याच्या आईवडिलांनी त्याला एका ज्याला आपण व्हीलचेअर म्हणतो त्या व्हीलचेअरमध्ये घातलं आणि देवळात नेलं आणि देवळात त्या व्हीलचेअरवरती त्याला कम्युनियन देण्यात आलं. आणि जेव्हा त्याने ते कम्युनियन आपल्या तोंडातून शरीरात घेतलं तेव्हा त्याचं अंग थरथरू लागलं आणि अंग थरथरू लागल्यानंतर त्याला वाटलं की मी आता बोलू शकतो. तो एकदम जोरात ओरडला, चमत्कार, चमत्कार. आणि तो उठला आणि उभा राहिला आणि देवाचा जय जयकार करू लागला, प्रभूचा गौरव असो, मी आता बरा झालेलो आहे, पहा माझ्याकडे. आणि प्रिय मित्रांनो, त्या माणसाने तो अनुभव त्या वेळेला अनुभवला, साऱ्या जगाने तो अनुभवला आणि त्यानंतर तो खूप प्रसिद्ध झाला, कारण त्यामध्ये जे प्रभू येशू ख्रिस्ताचं रक्त तो पाहायला जाणार होता, कारण त्याला वाटत होतं की मी ख्रिस्त शरीर घेणार आणि त्या कार्डिनलने जे पवित्र रक्ताचे दोन थेंब आणलेले आहेत ते सुद्धा मी पाहणार, आणि म्हणून त्याला खूप आनंद झाला होता. प्रिय मित्रांनो, अशा प्रकारे हा जो चमत्कार झाला त्याची नोंद अजूनही त्या फ्रान्सच्या त्या ज्याला आपण कथीड्रल म्हणतो त्या कथीड्रल चर्चमध्ये त्याने रेखाटून ठेवलेलं आहे, त्याचं चित्र त्या ठिकाणी काढलेलं आहे आणि ते अजूनही लोक पाहत आहेत. देवाचे आभार.